जर तुमच्यावर कोणी खोटी एफ आय आर केली असेल तर काय करायचं? सगळ्यात पहिले शांत राहा, पॅनिक होऊ नका, घाबरू नका. एफ आय आर म्हणजेच दोष निश्चित नाही, ती फक्त एक एखाद्या तक्रारीची सुरुवात आहे. भारतीय कायद्यानुसार तुम्हाला न्याय प्रक्रिया मिळणे हा अधिकार आहे. दुसरं म्हणजे एफ आय आरची कॉपी मिळवा. पोलीस स्टेशनमधून किंवा ऑनलाईन एफ I आरची कॉपी मिळवता येते. यात लिहिलेला मुद्दा असेल, लिहिलेला कलम असेल, आरोपी नीट समजून घ्या. काही वेळा तक्रारदार खोटे आरोप दाखल करतो, पण एफ आय आर वाचल्यावरच पुढची रणनीती आपल्याला ठरवता येते. लक्षात ठेवा, एफ I आरची कॉपी मिळवणे हा तुमचा मूलभूत अधिकार आहे. त्याचप्रकारे तिसरा मुद्दा म्हणजे त्वरित अनुभव अनुभवी वकिलाची मदत घ्या. कायदेशीर लढाईत सेकंद सेकंद हा महत्त्वाचा असतो. योग्य वकील तुम्हाला पुढील तीन गोष्टी ठरवायला मदत करतो. हा गुन्हा जामीनपात्र आहे का अजामीनपात्र आहे? अटक टाळण्यासाठी अँटिसिपेटरी बेल कलम चारशे अडतीस सी आर पी सी आवश्यक आहे का, हे देखील तुम्हाला सांगतो. पुढे कोर्टा कोर्टात अर्ज करायचा आहे हे देखील तुम्हाला वकील सांगतो. चौथा म्हणजे अटक टाळण्यासाठी त्वरित अँटिसिपेटरी बेल घेणं जरुरी आहे. जर तुमच्यावर दाखल झालेला I P C कलम अजामीनपात्र, ज्याला आपण नॉन बेलेबल असेल, तर लगेच अँटिसिपेटरी बेल म्हणजेच अटकपूर्व जामीन घ्या. यामुळे पोलीस तुम्हाला अचानक अटक करू शकत नाहीत. उदाहरण की चारशे अठ्ठ्याण्णव ए, तीनशे चोपन्न, तीनशे सात, कलम पाचशे सहा या प्रकरणांमध्ये हे खूप महत्त्वाचं असतं. पाचवं म्हणजे तुमचे पुरावे गोळा करा. खोटी एफ आय आर मोडीत काढण्यासाठी सर्वात महत्त्वाचं शस्त्र म्हणजेच पुरावे. Phone call record, message, C C T V, location proof, साक्षीदार. जितका मजबूत पुरावा असेल तितक्या लवकर खोटी एफ आय आर कोसळते. सहावं म्हणजे खोटी एफ आय आर रद्द करण्यासाठी हायकोर्टमध्ये चारशे ब्याऐंशी दाखल करता येते. क्रिमिनल प्रोसी प्रोसिजर कोडच्या कलम चारशे ब्याऐंशी अंतर्गत हायकोर्ट जे काही खोटी असेल, बनावट असेल, त्याचप्रकारे अशा काही एफ आय आर असतील त्या रद्द करू शकते. याला म्हणतात मित्रांनो, तुमच्या बाजूने तुम्हाला साथ देखील मिळते. सातवं जर आपण पाहिलं, खोटी एफ आय आर दाखल करणाऱ्यावरही कारवाई होऊ शकते. हो, खोटी एफ आय आर दाखल करणं एक स्वतः एक गुन्हा आहे. लागू होणारी कलमं कुठले? एकशे ब्याऐंशी खोटी माहिती देणे, दोनशे अकरा खोटा गुन्हा लावणे, पाचशे बदनामी करणे, कलम एकशे वीस बी कटकारस्थान. म्हणजेच तुम्ही जर निष्पाप असाल तर कायदा तुमच्या बाजूनी आहे, लक्षात घ्यायचं आहे. मित्रांनो, खोटी एफ आय आर दाखल करणं आजकाल सामान्य झाले, पण न्याय मिळवण्याचेही मार्गही तितकेच मजबूत आहेत. पॅनिक होऊ नका, या कायदेशीर मार्गाने तुम्ही जा. पोलीस भरती किंवा स्पर्धा परीक्षेची तयारी करत असाल तर स्क्रीनवर तुम्हाला आपली प्रोफाईल दिसत आहे. तिथं बघा एक लिंक आहे, व्हॉट्सअपची लिंक आहे. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही आपल्या ग्रुपला जॉईन व्हायचं. तिथे मोफत प्रश्नपत्रिका मिळतील, चालू घडामोडी मिळतील, प्रत्येक कायद्याबद्दल तिथे व्हिडिओ देखील मिळतील आणि जे काही जॉब असतील ते जॉबची माहिती व त्याची पी डी एफ देखील तुम्हाला त्याच ग्रुपला मिळणार आहे. अत्यंत मोफत, मोफत, मोफत. तर आपल्या प्रोफाईलवर जायचं आणि त्या लिंकवर क्लिक करून तिथे जॉईन व्हायचं, जर तुम्ही स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत असाल तर. तुम्ही मनापासून हा व्हिडिओ पाहिला, धन्यवाद. आपल्या सर्व मित्रांना हा व्हिडिओ इन्फॉर्मेशन माहिती शेअर करा. धन्यवाद.